DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वतीने जागतिक योग दिनानिमित्त संघाच्या ताराबाई पार्क कार्यालय येथे संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व संचालक यांच्या उपस्थितीत योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी योगमित्रचे योग शिक्षक संजय पवार यांनी योगाचे महत्त्व पटवून देऊन प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी मार्गदर्शन करताना संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील म्हणाले की दैनंदिन कामाच्या धावपळीत माणसाला उसंत मिळत नाही. कामाचा व्याप, पैशामागची धडपड किंवा यश, कीर्ती, अर्थप्राप्ती इत्यादीमध्ये आरोग्य रक्षण होऊनही दीर्घायुष्य हा भाग चिंतनीय आहे. सध्याच्या धावपळीच्या जगात निरोगी शरीर व आनंदी मनासाठी योग हा एकमेव उपाय असून नित्यनियमाने योगासने करावी, असे प्रतिपादन गोकुळचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी जागतिक योग दिनानिमित्त आयोजित योग शिबिराप्रसंगी केले. यावेळी योगविद्येतील विविध योगासनांची प्रात्यक्षिके सर्वांगासन, शशिकासन, मंडूकासन, मकरासन, भुजंगासन, धनुरासन, विपरीत नौकासन, पर्वतासन, ताडासन इत्यादी आसने पाटील यांनी कर्मचाऱ्यांसमोर सादर करून ही योगासने कर्मचाऱ्यांकडून करवून घेतली आणि ही आसने नित्यनियमाने सर्व कर्मचाऱ्यांनी करावीत असे आवाहनही केले. यावेळी योगमित्रचे शिक्षक संजय पवार, विशाल गुडुळकर यांनी योगाविषयी सविस्तर माहिती दिली व प्रात्यक्षिके करून दाखवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर MP Patil यांनी केले. या कार्यक्रमात संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बाळासाहेब खाडे, कार्यकारी संचालक Yogesh Godbole, board secretary Pradeep Patil, dairy महाव्यवस्थापक अनिल चौधरी, सहाय्यक महाव्यवस्थापक मार्केटिंग जगदीश पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, प्रशासन व्यवस्थापक रामकृष्ण पाटील, संगणक सहाय्यक व्यवस्थापक VV Joshi, खरेदी व्यवस्थापक KN Molak, अभियांत्रिकी व्यवस्थापक प्रताप पडवळ, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर PJ Salunke, doctor Prakash Dalvi, संकलन सहाय्यक व्यवस्थापक दत्तात्रय वागरे, BR Patil, पशुखाद्य व्यवस्थापक डॉक्टर VD Patil, BS Mudshingwale, संघाचे अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.